मित्रांनो, तर आज आपण आलो आहे वडोद बाजार येथे आणि प्युअर HF गाय उपलब्ध आहेत. तर शेठ आपल्या बाजूला उभे आहे. शेठ, प्युअर HF आहे का?
HF
किती किती दात आहे?
ही बिंदास अजून.
अजून बिंदास आणि जनेल गिनेल आहे का?
अजून बिंदास. नाही, अजून तिला 3 वर टाइम आहे.
अजून टाइम आहे. तर दूध गीत काही?
दूध अजून जनली जनल्यावर दूध देईन.
काय किंमत ठेवली याची?
1.25.
1.25 किंमत आहे.
सौद्यात बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे. तर तुम्ही त्यांची दावण दाखवून द्या, खूप अशी मोठी दावण आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेठ, तुमचा पत्ता आणि नंबर पण सांगून द्या. सांगा नंबर आणि पत्ता सांगा.
मोबाईल नंबर का?
हा, मोबाईल
8857045711.
मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली याच्यात गाय आहे प्युअर.
काय त्या शूटिंग मध्ये घेतलं.
सरका बाजू, सरका बाजू.
धन्यवाद. दुसरी जोडी आहे, दुसरी गाय आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती दात आहे?
ही 6 दात.
ही सहा दात आहे. ही जाणेल आहे का खाली?
गाभण आहे.
गाभण आहे.
10-12 दिवस टाइम आहे तिला.
10-12 दिवस टाइम येईल जाणाला. आणि दूध किती देते?
22 लिटर दूध देते.
सकाळ संध्याकाळ?
11 11.
11 11, सकाळी 11, संध्याकाळी 11, 22 लिटर दूध देते. काय किंमत ठेवली शेठ याची?
तिची 85,000.
85,000 रुपये किंमत आहे. आणि आमची सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
कमी जादा होऊन जाईल, 2-5 हजार इकडं तिकडं.
2-5 हजार रुपये इकडे तिकडे होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली गाय आहे. याच्या पाय प्युअर प्युअर याच्या आहे ना?
Pure HF.
Pure याच्या आहे.
बोलायला काय
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर ही प्युअर गाय आहे, याच्याबद्दल आपल्याला शेठ इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, हे किती किती जाते?
ही 6 दात आहे.
सी दात, सहा दात आहे. आणि किती लिटर दूध देते?
ही आता तिसऱ्यांदा जण.
तिसऱ्यांदा जाणार.
हा, 24 लिटर दूध, 12-12 लिटर.
12-12 लिटर दूध देते, सकाळी 12, संध्याकाळी 12. तर पाहू शकता तुम्ही, प्युअर HF आहे का?
याच्या
प्युअर HF आहे. आणि काय किंमत ठेवली शेठ?
मामा, सरका बाजू.
1,05,000.
1,05,000 रुपये किंमत आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
कमी जास्त होऊन जाईल. गिरेक आल्यावर, गिरेक आल्यावर.
सबस्क्रायबरसाठी कमी जास्त होणार आहे. तर शेठ, तुमचा पत्ता आणि नंबर सांगून द्या.
माझं गाव पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
आणि नंबर तुमचा?
मोबाईल नंबर 7755995711.
तर धन्यवाद. मागून दाखवून द्या एकदा, खूप अशी चांगली गाय आहे.
मैं क्या ये बात सुनना, एक एक मिनट मेरी एक बात सुन सकते सुन रहे बात मैं ये देख मैं मेरे
नमस्कार मित्रांनो, आज आपण वडोद बाजार येथे आलेलो आहे आणि खूप अशा HF गाया उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता, दाखवून द्या एकदा सर्व सर्व गाया. आणि या सर्व गायाबद्दल आपल्याला शेठ इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, किती किती जाते?
करतात
करदात आहे. आणि जाणेल की खाली?
नाही, गाभण आहे.
गाभण आहे.
4.5 महिने.
4.5 महिन्याची गाभण आहे.
हा हा.
दूध किती काही माहिती आहे का?
दूध येते 10 लिटर दूध येते सध्या, 5-5.
सकाळी 5 आणि संध्याकाळी 5 लिटर दूध देते. प्युअर HF आहे का?
हा, प्युअर आहे.
तर काय किंमत ठेवली?
45,000 रुपये.
45,000 रुपये किंमत आहे. आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
हा,
सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
फायनल 35,000ला देऊन टाकू.
फायनल 35,000 भेटणार आहे. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या. 7744031171, राहणार वडोद बाजार, तालुका फुलंब्री.
वडोद बाजार
हा, प्रॉपर इथले.
पाहू शकता तुम्ही आपण.
7-8 गाय राहते आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे वडोद बाजार येथे.
20 दिवस झाले म्हणून.
शेठ आपल्या बाजूला उभे आहे. शेठ आपल्याला प्युअर HF गायबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, किती राहते?
ही 6 जाते.
6 दात आहे. आणि झालेले काय खाली?
जनेल ती 20 दिवस झाले.
20 दिवस जाणार झाले. किती लिटर दूध देते?
तिला 14 लिटर दूध आहे, 7-7.
7-7 लिटर दूध देते, सकाळी 7 आणि संध्याकाळी 7. तर शेठ, काय किंमत ठेवली आहे?
तिची 55,000.
55,000 रुपये किंमत आहे. तुमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
हा हा, होऊन जाईल.
सबस्क्रायबांसाठी
तुमच्या सबस्क्रायबर जे आले त्याला कमी जास्त करून देऊ शकतो आम्ही.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे. तर शेठ ना, तुमचा नंबर आणि पत्ता सांगा.
माझं नाव कल्याण पांडुरंग गाडवे, तालुका जाफराबाद. माझा नंबर आहे 8766775006.
तुम्ही पाहू शकता, खूप अशी मोठी दावण आहे. यांची दावण दाखवून द्या.